हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं आणि काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा बरं का, कारण बरेचसे छोटेसे चिमुकले आमचे स्वीटी, सिम्बा, चंदन, कस्तुरीला पाहण्यासाठी तरसतात, तर ते सुद्धा आमचे ब्लॉग खूप आवडीने पाहतात, तर त्यांचंसुद्धा अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. सकाळ सकाळी तर फ्रेश भाजीपाला आला आहे. त्याच्या अगोदर एका कमेंटचं उत्तर द्यायचं होतं की बाबा काल बाहेर जेवत होते. एका ताईंनी असं विचारलं की ताई, बाबा बाहेर का जेवणात? तर बाबा बाहेरच नाही, म्हणजे आमच्या घरात फक्त बाबाच बाहेर नाही जेवत, आम्ही सगळेजण बाहेर जेवतो. सकाळचं पण काम आमचं आवरलं ना तर आम्हाला खाली बाहेर बसून जेवायला खूप आवडतं. आणि संध्याकाळचं पाऊस जर नसला तर कंटिन्यू आम्हा सगळ्यांचं जेवण बाहेर असतं. जसं की आमच्या व्हिडिओ ज्या ताई बऱ्याच दिवसापासून पाहतात त्यांना माहिती आहे, थंडी जरी असली तरी पाऊस फक्त नसला पाहिजे. ते इतक्या थंडीमध्ये सुद्धा आम्ही बाहेर जेवत होतो. ब्लँकेट अक्षरशः अंगावरती घेऊन आम्हाला बाहेर जेवायला आवडतं, सगळ्याच फॅमिलीला आवडतं. बाबांना घरात जेवायला आवडत नाही, ते कायम बाहेरच बसतात. आपण जरी म्हटलं नाही तर बसा देऊन नको, सवय लागलेली असते एका एकाला काही अशा गोष्टींची आणि मग ती सवय जात नाही. आणि तीच सवय मला सुद्धा लागलेली आहे. आम्ही तिकडच्या घरी होतो, जुन्या घरी, तरीसुद्धा सगळेजण बाहेर बसून रात्रीचं आम्ही जेवण करायचो. दिवसा तर नाही समजा कधी बाहेर बसत आम्ही, म्हणजे एखाद्या वेळेस बसतो, पण शक्यतो रात्रीचं डेलीचं जेवण आमचं बाहेरचंच असतं. तर चला, आज अशी मस्त अशी एक तुम्हाला झणझणीत अशी शेंगदाण्याची चटणी मी बनवायला घेतलेली आहे. तोंडाला चव नव्हती आणि ज्यावेळेस तोंडाला चव नसते त्यावेळेस असं काही पटकन 5 मिनिटात होणारी रेसिपी जर असली तर मग जेवणाची मजाच वेगळी. तर मग लसूण थोडासा गावरान लसूण हातावरती चोळून घेतला होता, तेलामध्ये टाकला, थोडंसंच तेल टाकलं, जास्त नाही. आणि त्याच्यामध्ये झणझणीत अशी लाल जी लवंगी मिरची असते ना एकदम तिखट, त्या टाकलेल्या आहेत मी एक 8 ते 9. त्यानंतर इथे भाजलेल्या मिरच्या, लसूण आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे आहेत ते याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. तर शेंगदाणे एक खटी आम्ही मार्केटमधनं जसं 3 किलो 4 किलो येतात ना, तर सगळे टाईम काढून भाजून ठेवत असतो, जेणेकरून काय होतं शेंगदाणे खौट वगैरे राहत नाही आणि आपल्या टायमाची बचत होते. एकदम भाजून ठेवल्याने काय होतं की आपल्याला वेळेवर अगदी पटकन घेता येतात. थोडे थोडे भाजल्याने टाईम पण वेस्ट होतो आणि दुसरी गोष्ट गॅसची सुद्धा आपली बचत होते एकदा भाजल्याने. तर त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकले. तेल आणि मीठ टाकून नंतर पहा हे मिक्सरमधनं मी बारीक करून घेतले. किती छान आपली अशी शेंगदाण्याची झणझणीत चटणी तयार झालेली आहे. चटणी म्हणा, मिरची म्हणा, काहीही म्हणा, खूप छान लागते चवीला आणि टिकतीसुद्धा खूप जास्त दिवस.
तर चला, चटणी तर छान तयार आहे. आता काल मावशींनी ज्या मुगाच्या शेंगा तोडून आणल्या होत्या हिरव्या, तर त्याची चटणी किंवा ठेचा, आम्ही तर याला ठेचाच म्हणतो, तर तो सुद्धा खूप छान लागतो आणि टिकायलाही खूप छान टिकतो. आमच्या वडिलांना हा हिरव्या मिरचीचा ठेचा फार आवडतो. तर इथं पहा, कढई पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये मस्त आता असे हे जे ओले मूग आहेत ना, मी छानपैकी भाजून घेणार आहे लालसर रंग येईपर्यंत बारीक गॅसवरती. आणि ह्या ज्या सीझनेबल भाज्या असतात ना, त्या आपल्याला म्हणजे वर्षातून ज्यावेळेस त्यांचा सीझन होतो त्यावेळेसच खायला मिळतात. एरवी आपण ह्या भाज्यांना मिस करतो. फळं झालं, आंबे झाले किंवा मग अशा सीझनेबल ह्या भाज्या.
त्यामुळं आम्ही काय करत असतो, सीझनचे जे पण भाजीपाला असतो ना, सीझनमध्ये जो येणार त्याचा असा मस्त पुरेपूर आनंद घेऊन टाकत असतो. म्हणजे मग वर्षभर म्हणजे खंत राहत नाही. त्याच्यामुळे आता जोपर्यंत मूग आहे तोपर्यंत ही चटणी प्रत्येकाच्या शेतातून वानुळा येणार किंवा मग कुठं गेलो कोणाच्या इथं तर मग ते एखादी पिशवीभर मुगाच्या शेंगा अशा देतातच देतात. हेच आपल्या शेतकरी महिलांचं एक हे आहे, मोठं मन आहे. तर मग चटणी आता रेग्युलर म्हटलं तरी घरात होणार. तर हिरवी मिरची, थोडासा लसूण आणि एक चमचाभर जिरे मिक्सरच्या भांड्यात मी टाकले आणि हे सगळा मूग असा छान असा तेलामध्ये मी ना ओला मूग हा भाजून घेतला. आता याला भाजून घेतल्याच्या नंतर मी काय करणार आहे, पॅनवरती थोडंसं तेल टाकले आणि भाजलेला जो ओला मूग होता आपला तो मी साईडला ठेवून दिला. आता या तेलामध्ये आपल्याला थोडासा एक मीडियम साईजचा कांदा आहे ना कट करून घेतला. आता तो कांदा थोडासा एक लाईट ब्राऊन होईपर्यंत मी परतून घेते. ही चटणी आहे ना अशी सुद्धा बनवू शकतो, पण जास्त दिवस जर टिकवायची असेल, ही चटणी सुद्धा खूप दिवस टिकते, तर याच्यामध्ये कांदा नाही घातला तरी चालेल. जर कधी पिकनिकला, टूरला वगैरे कुठं द्यायची असेल किंवा मग एकदाच आपल्याला कधीतरी कुणाकडनं वानोळा येतो शहरातल्या लोकांना आणि एकदाच बनवून ठेवायची, तर कांद्याचा वापर नाही केला तरी चालेल, कारण कांद्याने मग ती खराब होते. त्याच्यामुळं मग विदाऊट कांद्याची अशी बनवली तरी टेस्टी लागते. पण कांदा घालून आवडते सगळ्यांना, म्हणून आमचं काही जवळ शेत आहे, कधी तोडून आणल्या बनवला इन्स्टंट की झालं. तरी पण कांदा जरी घालून बनवलं तर आता दिवस म्हणजे याची नाही येतं, गरमीचे नाही आहेत, तर 2-3 दिवस आरामशीर राहते. तर कांदा परतल्याच्या नंतर हिरवी मिरची, लसूण आणि जिरे जे आपण मिक्सरमधनं काढलेत ना ते टाकले मी. 2 ते 3 मिनटं छान असं बारीक गॅसवरती याला परतवले आणि परतवल्याच्या नंतर आपण जो मूग साईडला ठेवला होता थंड होण्यासाठी तो आता मी मिक्सरमधून आहे ना वाटून घेणार आहे. वाटून म्हणजे आपल्याला थोडासा जाडसर वाटून घ्यायचा, जास्तही बारीक नाही करायचं, नाही तर चटणी आहे ना अशी ओली गिळगिळ होते, चांगली लागत नाही. त्याच्यामुळे अगोदरच मी छान असं भाजून घेतले. डायरेक्ट जर आपण कच्चा बारीक केला ना मिक्सरमधनं तर तो चांगला लागत नाही, मग अशी कसतरी लागते चटणी. तर इथं पहा, पल्स मोडवरती मी फिरवून घेतला आणि थोडेसे साबूतसुद्धा मूग ठेवले होते, कारण आवडतात ते साबूतसुद्धा, त्याच्यामुळे 2-4 चमचे आपण टाकले ना की ते छान लागतात, म्हणून थोडेसे साईडला ठेवले होते आणि बाकीचे मिक्सरमधून थोडेसे असे जाडसरच वाटून घेतले. आता एक 4 ते 5 मिनिटं याला छान असं परतवते. मीठ सगळ्यात शेवट टाकणार आहे मी, कारण मिठाने थोडासा ओलावा येतो, त्याच्यामुळे लगेच मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं नाही आहे अजून.
तर ही ओल्या मुगाची चटणी ना आमच्या अण्णांना फार आवडते, म्हणजे माझ्या वडिलांना फार आवडते, त्यांची ही फेवरेट आहे. तर आता कधी गेल्याच्या नंतर शेंगा घेऊन जाऊन आम्ही करू. तर इथं पहा छान अशी मस्त अशी झटपट आपली ओल्या मुगाचा ठेचा म्हणा, चटणी म्हणा, आम्ही तर ठेचाच म्हणतो, तयार झालेला आहे. आणि आणखी थोडा स्वादाचा वाढवायचा असेल तर सगळं काही खलबत्त्यात केलं ना की आणखी खूप छान होतं. पण आता घाईच्या कामाला मिक्सर वापरलाय आम्ही, नाहीतर मग आता एखाद्या वेळेस खलबत्त्यात पण, ह्यांना तर खलबत्त्यातलीच फार आवडते.
तर हे पहा दुपारच्या पारी आम्ही आलो तर शेतामध्ये, तर गवारीचं तोडणं चालू आहे आणि थोडं थोडं शिरळ पडलंय, म्हणजे आभाळ यायला लागलंय, पाऊस येईन वाटतंय. पण आता मधीच जर आला पाऊस तर घरी पळून जावं लागेल, पण तोपर्यंत जोपर्यंत नाही येत तोपर्यंत तोडू. तर सुनीता ताईच्या शेतामध्ये येत गवारीच्या शेंगा आणि आम्ही सगळं सामान घेऊन चाललोय. म्हणजे
सामान म्हणजे काय, इथं आम्ही जेवणच आणलंय दुपारचं. म्हणलं थोड्याशा शेंगा तोडल्याच्या नंतर मस्त असं जेवण करावं रानातच. पण
आणि हे पहा डोंगराच्या इकडं खालीच आहे डोंगर आहे, लगेच त्याच्या खालीच आहे. आणि गवत बघा केवढ्याला वाढलंय, आता पावसामुळे असंच होणार आहे. पण गुरांची मज्जा आहे मात्र, कारण नाही नाही मागच्या वेळेस आलतो त्यावेळेस गाडी आतमध्ये आणली तर पंक्चरच झालती अक्षरशः.
गाडी आली आत आली असती का, पण जाऊ दे. पंक्चर
आणि कांद्याची गोणी आमच्याजवळ आतमध्ये नेली पार तिथपर्यंत, हा लोटीत नेली.
लोटीत नेली.
आणि मग गोणी टाकली गाडीवर आणि चालवितोय गाडी, मी बसले, ताई चालवी ती पाठीमागं मी बसली, एवढी मोठी कांद्याची गोणी आणि गाडी कुठं पुढं पळती. आम्ही म्हणतो खालून दगडच अडकला की काय, रेस वाढवती, जागेवर टायर बिंगतय बिंगतय. आणि मग खाली उतरून पाहिलं आणि मग म्हणलं टायर पंक्चर झालंय.
पंक्चर.
आणि मग तसंच घरी लोटीत नेली, जवळच होतं घर, तसं एवढं हे नाही. पण बघा हिरवं हिरवं गार सगळीकडे झालंय.
अगं बाई बाई दिसा ना ग बाई, लपून बसली काय?
ते पहा मूग पण किती छान आलाय, शेंगा निबारल्यात. आता वर्ष झालं आम्हाला भेटलेलं, वर्ष झालं म्हणतात बघा आता.
वर्ष कुठून यावं आम्ही, लय वाढून ठेवलंय गवत, तुम्ही कसं यायचं?
मग आता डोंगराळ भाग म्हणल्यावर गवत तसंच राहणार.
हा जेवायला घेऊन आलो आम्ही. नाही आणलं, आम्ही सगळं घेऊन आलो. किती वाजता आलत्या तुम्ही?
मग काय तासभर झालाय.
गवार चांगली आहे गवार, नाही टाका पडला ना? हा ना
हे काय पांढरे पांढरे टाका पडले,
कुठं? हा
नाही आणलं. हे पहा मूग सुद्धा म्हणजे काढायला येईन आता, एक 8 दिवसात तर सगळ्याच वाळूनच जाईन. चांगल्या शेंगा निबारल्यात मस्त. हे पहा छान अशा. आता मुगाच्या सीझन चालू होतं, मुगाच्या चटण्या काय आणि काय काय काय. तर कालच मावशींनी मुगाच्या शेंगा आणल्या होत्या, तर त्याचं सकाळीच बनवली मुगाची चटणी, तुम्ही व्हिडिओ मध्ये पाहिलंच असेल. आणि हे पहा
नाही तोडून न्यायचं झालं, देव देव चांगलं झालं.
देवाला गेल त्या.
कोण कंडक्टर बी का?
गवारीच्या साईडलाच पहा इथं झाड आहे आणि मस्तपैकी चिमण्यांनी घरट केलंय आणि चिव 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 बघा आवाज येतोय. हे पहा, मला असं वाटतं हाय आता अगं पिल्ल आहेत त्याच्यात. ते बघ आवाज येतोय ना, हे बघ हे बघ. एक एक काडी रानावनातून गोळा करून असं आणायची एक एक चोचीनी. म्हणजे किती देवाची पण लीला आहे पहा ना, किती म्हणजे आपल्याला एक एक काडी जमा करायची त्यांना आणि मग हे घरट तयार करायचे. अशा किती काड्या जमा केल्या असत्या त्यांनी, तेव्हा कुठं जाऊन हे घरट झाले. हे बघा पिवळ्या कलरची चिमणी आली, बहुतेक हिचीच पिल्ला असणार आहेत बरं का हे. तर हे पहा कोवळ्या लुसलुशीत गवारीच्या शेंगा पहा कशा आल्यात झाडाला. तर छान आता मस्त तोडायचं काम चाललंय. आणि इकडं साईडला पहा डोंगराच्या खाली आहे, त्याच्यामुळं खाली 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 सरकत गेलेत वावर सगळे टप्प्या वाईज. आणि इकडं ऊस, हा सगळा ऊस लावलेला आहे. आणि इकडं सगळं गिन्नी गवत आहे. हे गवत सगळं गुरांना गाया म्हशींना खाण्यासाठी चांगलं होतं. डोंगर पहा किती छान दिसतोय सगळा हिरवा हिरवा गार, असं इथून पाय नाही हालायचा. <laughs> तिकडे लांबवर डोंगरावरती गाया म्हशी पण चरू राहिल्यात. सणा सणा शेंगा तोडायचं काम चाललंय. त्या सुनीता ताईंनी मस्तपैकी शर्ट घातलाय अंगामध्ये, <laughs> त्यांनी शर्ट घातलाय आणि आम्ही विसरून आलो तसंच, म्हणलं घेऊ घेऊ आणि राहून गेलं.
खाजायचं बी काम चाललंय बाई सणा सणा.
कारण गवारच्या शेंगाची भुरी एवढी खतरनाक असते ना, त्यांनी आता घरी शेंगा आणल्या आणि निसायला लागलं ना तरी पण हात खासतात. आणि हे तर सगळं शेत आहे, त्याच्यामुळे शेंगा तोडायच्या म्हणल्यावर सगळ्यात चिकट काम हेच सुनीता ताई नाही शेंगा.
भाव आहे ना चांगला, भाव आहे ना शेंगाला व्यवस्थित.
हा हा बाजार आहे.
जाऊ दे मग, भुरी लागली तरी काही टेन्शन नाही, पैसा वसूल.
<laughs> एकट्याच तोडू राहिल्यात.
<laughs> पैसा वसूल नाही का?
किती दिवसापासून तोडितात तुम्ही एकट्याच?
कालच्या धरून तोडी ते बाई, कालपासून
बाई एकटीला काय उरकायचंय बाई, ते शेंगाचं काम असं आहे ना, किती केलं तरी लवकर असं दिसून नाही येत ते तोडल्यासारखं, लवकर घमेलच नाही भेटत.
मग मला तर आले आले दिसनाच, मी म्हणलं शेंगा कुठं नेमकं, मी तिकडे पाहिलं तोडलेल्या, मग खाली पाहिलं तर खाली आलेले आहेत लय.
हा हे काय बुडखालाच असतात ना सगळ्या.
बुडालाच होता अजून शेंगा वरती नाही आल्या अजून.
किती दिवस झाले गावावर लावलेली तुम्ही?
या गवारीला झाले 2 महिने ना.
हा
2 महिने झाले. 2 महिन्यानंतर शेंगा होतात बाई पार.
हा ना.
तसं पण या पावसाने वातावरणाने.
पहा किती छान शेंगा आहेत हे, मस्त तोडायचं काम चाललंय एक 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 शेंग.
100% पाऊस येणार आहे.
एवढ्या झाल्या तोडून तरी भराना, तिघी तिघी तोडी तरी भराना लवकर गमेल.
अगं मग ते चिकट काम आहे है ना.
मग चिकट उरकत नाही बाई शेंगा.
मुगाचं मूग उरकतो पटापटा है ना.
आ लई लई उरकत्यात मुगा शेंगा.
मुगाच्या शेंगा पटपट उरकतात तोडायला. या जरा किचकट काम असतं याचं.
बेकार काम आहे, उन्हाचं लई तकलीफ होती बाई कितकं बी.
बाई ऊनच लई आज. तर आता जेवायचा टाइम झाला, न्याहारीचा टाइम.
कोणती न्याहारी?
काय माहित कोणती न्यारी ती.
न्याहारीच म्हणतात ना हो.
दुपारच्याला न्यारी म्हणतात, दोनच्या टाइम.
आता दुपारच झाला नाही हो.
तुपला 12चा टायमिंग आहे जेवायचा.
12चं काय आता, आज उशीर झालाय आम्हाला. म्हणजे होतच 11:30.
वय याच्यात काय टाकलंय?
कांद्याचं रोप टाकलेलं.
आलंय उगून आलंय अहो.
कांद्याचं रोप. हा पलीकडे आलंय उगून. आणि आता हे लिंबाचं झाड आहे, गार मस्तपैकी सावली त्याच्या खाली. आता मध्येच ऊन येतंय जातंय, त्याच्यामुळे ऊन आता आलं पण एवढं कडक होतं. आता तिथं झाडाखाली चाललोय जेवायला आता मस्तपैकी.
बघ लावून बुशी बुशी लय टोचती.
<laughs>
थोडं थोडं टाका.
प्यायला राहायला पाहिजे ना.
आई मी पण एक बाटली आणली वरून.
भरून आणतो. तू घेऊन ये स्वच्छ करून.
त्याला काय काय आणलंय बघूयात.
<laughs>
काही नाही बाई, वांगेच कालवून आणलंय म्हटलं. चॉकलेट काढू काय खायला? चॉकलेट बी आणलेत नाही. अयो तू तर पापड बिपड आणलेत बाई, काय करावं आता.
मी राजभोगच घेऊन आले सगळा.
<laughs> मला असं माहित असं मी बी बनवून आणलं असतं काही, पण म्हणलं तुम्ही येतात नाही येतात काय माहित म्हणलं.
आई मी पण आणलं फरसन.
मी आणलं, मला कालवण नाही आवडलं का मी तसं करीत असते, मग आणतो असं पीस डब्यात घालून ठेवलं.
याच्यात घेतल्यात. याच्यात काय आहे?
चमचा आणला काय एखादा?
नाही बाई, चमच्याची सारखी जाऊन दे, आपण एकत्र. याच्यात सॅलड आणलंय, याच्यात मीठ आहे, याच्यात लाडू येत.
बापरे,
घेऊ का असंच आता?
हा तसंच घ्यायचं.
याच्यात मटकी, याच्यात बीन्स आहे, याच्यात फरसण आहे.
बरोबर.
अजून काय, अजून काय काय नाही बाई. भात आहे भात.
पार्टी आमची, जेवणाची पार्टी आमची.
हा यालाच म्हणते वनभोजन.
हा वनभोजन लय दिवसात चाललं होतं,
<laughs>
लय दिवसात चाललं होतं.
वनभोजन करायचं.
वा वा, बघा सुनीता ताईचं वांग काय भारी दिसतंय, बघताच तोंडाला पाणी सुटन.
वांग आहे, फरसण आहे, इकडे मटकीची भाजी, घेवड्याच्या शेंगा, लाडू बनवले होते आपण 2 दिवसापूर्वी, ते लाडू येते प्रसादाला. त्यानंतर इकडे सॅलड आहे, भात आहे, फरसण आहे, पापड आहे, बाजरीची भाकर आहे, चपाती आहे. अजून काय राहिलं?
पण एक कमी राहिली ना, लोणचं.
लोणचं. लोणचं
<laughs>
लोणचंच राहिलं. मी नाही आणलं, मी नाही आणलं म्हणलं खात नाही कोणी, मग कोणी म्हणलं
माझं संपलं नेमकं.
जाऊन द्या, करा सुरू आता.
लोणचं आणि मिरचीचा ठेचा शिवाय मजा नाही.
ठेचा.
नाही
हा मिरची म्हणणार होत, पण म्हणलं एक खात नाही मिरची म्हणले, मग मी नाही म्हणले बाई मिरची तुम्हाला.
खातो आम्ही मिरची खातो.
खातो.
बघा आमची जेवायची घाई, इकडे मुंग्या बऱ्याच निघल्या, त्यांना खायला टाकलं तर एवढ्या एवढा जीवन बघा कसे चपातीचे तुकडे ग्रुप करून म्हणतात ना एकीचे बळ, कसं वडीत चालवलंय त्यांनी त्यांच्या बिळामध्ये. हे बघा
आणि खालून वर नेलंय बघा, तिथे वरती बघ ते दगडाखाली.
हा, इथं टाकले होते, इथं टाकले होते आम्ही, ते कुठपर्यंत गेलेत बघा.
ती बघ, ती वरचा तुकडा तर बघ ना, ती कुणीकडे न्यायला डायरेक्ट
त्यांच्या आतमध्ये न्यायला जायचं असं.
हा, ती वरचा बघ. लई जण आहेत ना.
म्हणजे किती चढ चढून बघा, एवढा एवढा मुंगीचा जीव आणि बाय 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 बाय, किती अवघड केले त्यांनी.
एकीच बळ आहे ते, है ना?
<laughs> एकीच एका जीवानीच बाई त्याला.
छान असं वनभोजन झालंय आमचं आणि परत इकडं आलोय शेंगात. तर आता आम्ही चाललोय घरी. <laughs> काही एवढ्या एवढ्या बी तोडल्या नाही, लई थोडा तोडल्या. आणि ते बघा मुगाच्या शेंगा तोडू राहिल्यात थोड्याशा मुठभर, म्हणलं चालता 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 खायला होते.
बस झाल्या, बस झाल्या. या मुगाच्या शेंगा खायला या तुम्ही, गवारीच्या शेंगा बी खायला या ताईंच्या. <laughs>
<laughs>
याच्यावर पण भुशी असते थोडी थोडी, है ना?
हा, राहते ना त्याच्या
हा,
बुर राहते ना.
राहतात
एक वर्ष आम्ही तिकडं होतो, तोडला
मग ते
टोचत्यात लय.
होता दोघींनी.
अस्वल इथंच राहतेत ना, अस्वल
हा,
याच्यावरच राहतात, अस्वल याच्यातच राहतात ग बाई.
मुगातच राहते.
आम्ही दोघींनी एका वर्ष अशी एवढी पट्टी आमची तिकडची मूग तोडला होता.
ते झाले तिथं घरी.
हा, अशा अख्ख्या चकदाड आलते हाताला.
आणि किती चकदाड म्हणजे संध्याकाळ आंघोळच करावं लागते मग जर शेंगा तोडल्या तर आम्हाला मी आता ड्रेस घालणार गुड्डीचा, शेंगा तोडायला, मग ते खालून बी खाजत नाही, काहीच नाही, ड्रेस घाल.
हा, लई याला बी भुरी.
तर मस्तपैकी छान गावावरच्या शेंगा घेऊन आलोय, तिकडून जाऊन आलो आणि चिमण्यांनी सगळं खराब करून टाकलं होतं. POP मध्ये खराब करून टाकतात आणि सगळं इकडं खाली कचरा पाडला होता, ते सगळा उचलला. आणि त्या अगोदर म्हणलं की तुमच्या कमेंट्स येत होत्या त्याचं उत्तर द्यावा. तर कमेंट्सवरून पण आहे ना बऱ्याच जण रुसू राहिले, तर काय नाही का म्हणतात ते सगळे की कमेंटला उत्तर देत नाही तुम्ही, असं तसं नाही का बरंचसं. पण काय होतंय, दिवसभर कामामध्ये जातो आमचा आणि ज्यावेळेस संध्याकाळी सगळं काम होईल, सगळं काही मुलांचा अभ्यास आहे ते सगळं काही होईल, त्याच्यानंतर संध्याकाळी म्हणजे कमेंट वाचत असते. आणि जर बोलतात जाता येता जर कधी वाचल्या गेली तर तिला म्हणजे पटकन लाईक वगैरे करून आम्ही जर म्हणजे आन्सर देत असतो. पण हां,
किंवा मग ब्लॉगमध्ये देत असतो, या ते एक दोन दिवसाच्या ब्लॉगमध्ये पण देण्याचा प्रयत्न करतो. तर कमेंट्स खूप सारे असतात, त्याच्यामुळे प्लीज राग मानू नका ताईंनो, हात जोडून विनंती आहे. तुमचा काही प्रश्न असला तर एक दोन दिवस कंटिन्यू म्हणजे टाकत जा, आमच्या वाचण्यात येतं ते आणि मग आम्ही नक्कीच त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो.
कारण वारंवार म्हणजे तेच तेच होतंय की बरेचसे जण म्हणते ते की तुम्ही आम्ही एवढं वेळेस आम्ही एका व्हिडिओ खाली इतक्या कमेंट करतो, रोज करतो, तरी तुम्ही आम्हाला रिप्लाय देत नाही.
तर
एवढ्या जणांच्या कमेंट आल्यामुळं त्या ID पण जास्त सहसा बघितल्या जात नाही आणि फक्त कमेंट वाचतो आम्ही, आणि ते पण खूप संध्याकाळी उशिरा वाचतो फार. आणि त्याच्यानंतर उशिरा वाचल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी म्हणजे नाही का कमेंटला उत्तर देणं एवढं पॉसिबल होत नाही त्या दिवशी संध्याकाळी, त्याच्यामुळं वाचून लाईक करत असतो. आणि जरी लाईक नाही केली तरी पण वाचत तर असतोच 100%.
आणि एखादी कमेंट जर वारंवार असेल किंवा कुणाचा काही प्रश्न असेल तर त्याचं उत्तर पण आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता त्या दिवशी माहेरचा जो ब्लॉग बनवला होता त्याच्यामध्ये बऱ्याच ताईंनी खूप रिक्वेस्ट केल्या, बऱ्याच दादांनी घोड्याच्या नालाविषयी म्हटले की आम्हाला मिळेल का, आम्हाला खरंच खूप गरज आहे. कुणी काय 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 अशा त्याची ते परिणी बऱ्याच अशा कमेंट्स केल्या. काल सुद्धा त्याविषयी बऱ्याच कमेंट्स आल्या. तर मग ज्या कुणाला घोड्याचा नाल पाहिजे असेल, कुणाचा त्याच्यावरती असेल भरोसा, तर वरती नंबर दिलेला आहे ना, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून मागू शकता.
नंबरवर कॉल करून तुम्ही ॲड्रेस वगैरे विचारून त्यांच्या घरी जाऊन जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिथं जाऊन घेऊ शकता नाल. तर आता बरेचसे लोक मध्ये म्हणजे दाराच्या कोपऱ्यामध्ये लावतात. आता आमच्या जुन्या घरी पण होता, आम्हाला पण लावायचा आहे, पण तो आमोशाच्या दिवशी लावतात. आणि आमोशाच्या
आता या गोष्टींवर आहे ना काहींचा विश्वास असेल नसेल, ज्यांचा विश्वास आहे त्यांना तर खरं पटेल, ज्यांचा नाहीये ते त्यांना नाही पटणार विश्वास, म्हणन की हे काही कसं नाही काही वेगळंच काहीतरी सांगतायत. तर ते काय असेल ते असो, तुमच्या म्हणजे भरपूर त्याच्या रिलेटेड भरपूर कमेंट्स आल्या म्हणून आम्ही म्हणजे सांगायचं ठरवलं.
हा म्हणजे आता म्हणजे खूप त्यांनी रिक्वेस्ट केली ती प्लीज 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 म्हणून की आम्हाला पाहिजे, तुम्ही कसं देऊ शकतात आम्हाला. तर आता आम्ही तर नाही, पण तुम्ही अण्णांशीच कॉन्टॅक्ट करून आसपास तिथं कुठं राहत असला किंवा मग तिथे येऊन जर तुम्ही घेऊन जाणार असला तर कॉन्टॅक्ट करून ॲड्रेस विचारून तुम्ही घरी जाऊन नाल घेऊ शकता तुम्हाला पाहिजे असेल तर. तर त्याच्याविषयी जी पण माहिती आहे ते तुम्हाला अण्णा सांगतील, कधी लावायचा, काय लावायचा, कसा लावायचा किंवा कुठल्या दिवशी न्यायचा, त्याचं बरंच काय काय आहे तर ते तुम्हाला डिटेल सांगतील काय असेल ते, तर तुम्ही कॉल करून विचारू शकता.
तर ध्रुव यायचा टाइम झालाय, आता येईलच तो, पण म्हणलं आज वाती बनवून घ्यावात, कारण आता गौरी गणपतीचा सण जवळ आलाय, तर अशा पद्धतीच्या वाती म्हणजे बनवून ठेवल्या ना फायदेशीर होतं. कारण इथून मागं तर बरेच दिवस झाले आम्ही केलेल्या, त्याच्यावर केल्याच नव्हत्या. आज करू उद्या करू असं रोजच्या कामामध्ये ना विसरून जायचो, लक्षातच राहत नव्हतं. पण आज जरा रिकामा वेळ भेटलाय, म्हणलं जरा बनवून घ्यावा. आता म्हणलं बनवलेल्या असल्या की झटपट आपलं तुळशी पुढं वगैरे लावायला चांगलं पडतं संध्याकाळचं.
आपण आहे ना विकतच आणल्या होत्या मागं, आम्ही गेलतो ना, नाही बनवायला टाइम मिळाला, मग त्यावेळेस आम्ही विकतच घेऊन आलो होतो.
हा,
म्हणलं असू द्या, मार्केटमध्ये गेलं की मग
पण विकत आणायला गेलं ना त्या खूप महागड्या भेटतात, त्याच्यापेक्षा घरी आपल्या एका वाटीभर तुपामध्ये किती साऱ्या म्हणजे होत्यात.
महाग मिळतात.
आता सध्या तर हवा इतकी चालू आहे ना बाहेर, त्याच्यामुळे संध्याकाळी तुळशी पुढं तर दिवा राहतच नाही. पण आजकाल आम्ही काय केलंय की ते काच आणल्या त्या मोठ्या मोठ्या, त्याच्यामुळे ते काच ठेवली ना की दिवा विजत नाही, शेवटपर्यंत चांगला राहतो. पण म्हणलं चला बनवलेले दिवे असले की झटपट आपल्याला वाटन तेव्हा जिथं वाटन तिथं आपल्याला पटापटा नुसतं लावून दिल्या की चांगलं पडतं.
आणि मेन म्हणजे काय, आता सगळे सणच येत आहेत जवळ, आता नवरात्र आलेली आहे, गौरी गणपती झालं की लगेच नवरात्र, म्हणजे कंटिन्यू आता फेस्टिवलच आहेत सगळे. तर मग म्हटलं आता बनवून ठेवा थोडंसं, आता आता बनवू आणि संपल्यानंतर पुन्हा बनवू, मग एवढा इतक्या लवकर कशाला बनवायचं गौरी गणपतीच्या.
हा, आता त्या दिवशी संपल्या होत्या, तर विकत आणल्याच्या नंतर संपल्या होत्या. त्याच्या छोट्या फुलवाती होत्या ना, तर त्या मी सिंपल तुपामध्ये बुडून इन्स्टंट त्या लावित होते आणि तूप टाकून. पण आता काय म्हणलं बनवूच घ्यावा थोड्याफार, आता बनवू आणि नंतर परत बनवू. लाईट चालू करावं लागेल, लाईट सगळ्या बंद होत्या. हॉलमध्येच बसलेलो होतो आम्ही एवढ्या वेळ ती, तर म्हणलं आता बनवून घ्यावा.
काय 15-20 मिनिटात होतील आता.
हा लगेच होत्या त्या, पण तेच म्हणजे बनवून ठेवलं म्हणजे विषय नाही.
तर घासून सगळे भांडे इथं जाळीभर, 2 जाळ्याभर भांडे घासून ठेवले. तर आता ह्याच्यावेळेस सुकतील, म्हणजे एक 5 वाजता लावत असतो याला आम्ही. घासल्याच्या नंतर असे जाळीत ठेवतो, छान असे सुकतात, सुकल्याच्या नंतरच ट्रॉलीत लावतो मग.
मग ट्रॉल्या वगैरे गंजत नाही, त्याच्यामुळे चल मग ध्रुव यायच्या आत पटपट हे काम करावं लागेल.
हा, कुठे ठेवलेत ग ताई?
बघ ना, केकचं सामान आहे तिथे, त्याच्यात सगळं केकचं सामान आहे त्या ड्रावरमध्ये, सगळं कप्प्यामध्ये.
हा, तिथंच आहे. तर याच्यामध्ये सगळं केकचं सामान आहे.
तर ह्या ज्या वाटी आहेत ना, गेल्या वर्षीपासूनच आम्ही बनवायला लागलो. गेल्या वर्षीच मी युट्यूबवरच एक व्हिडिओ पाहिला होता आणि तेव्हापासून मग आम्ही घरी बनवायला लागलो. गेल्या वर्षी गौरी गणपतीच्या वेळेस आम्ही फर्स्ट टाइम त्या बनवल्या होत्या. तर इथं पहा, तूप घेतलेलं आहे, घरचंच तूप आहे हे आमचं. जसं की साय आल्याच्या नंतर आम्ही सासवून बनवत असतो. तर ती आहे ना वाटी, मी आता हे तूप वितळायला ठेवली आहे.
पडलं का ग?
हा, जाऊ दे, पडू दे. पडझड चालूच असते किचनमध्ये.
हा, ते तर आहेच. कापा कापी बी चालत असती, बोट काप कुठं काय काप, किती जपून करा, थोडंफार प्रमाणात होत.
तर इथं मी कापूर घेतलेला आहे. पहा, छान असा वास येण्यासाठी ना थोडासा कापूर आहे ना, एक 4-5 वड्या मी याच्यात अशाच कुस करून टाकणार आहे. तर याच्याऐवजी कापुराच्या ऐवजी तुम्ही घरामध्ये कुठला अत्तर असेल चांगलं देवाचं तर ते सुद्धा टाकू शकता, पण मला कापुराचा वास आम्हाला दोघींना पण आवडतो. तर भीमसेन कापूर जर असेल ना तर अजून छान. आता आमच्याकडे संपला होता म्हणून आम्ही हा वापरलाय. तर काय आहे ना, भीमसेन कापराने काय होतं की काजळ येत नाही, जास्त काळं होत नाही, धूर होत नाही. त्याच्यामुळे शक्यतो भीमसेन कापूर वापरलेलं चांगलं ह्या वातींना. पण आता मी हेच वापरते आता, कारण ह्या संपतील लगेच. आता उद्या तर 15 ऑगस्ट आहे, तिथं पण लावायला लागतील, घरामध्ये पण, तुळशीमध्ये पण. ह्या जंपून जाते नाही का 10-15 दिवसात. गौरी गणपतीच्या सणाच्या अगोदर परत करूयात, त्यावेळेस भीमसेन कापूर आणूयात मग, है ना. त्याच्या अगोदर घरामध्ये ते येईलच. हे पहा, तूप छान वितळले, त्याच्यामध्ये सगळा कापूर मी टाकून दिला. याला आता आम्ही कोमट होऊ देणार आहे. हे पहा, इतके सारे.
त्याला पहिले साफ करावं लागेल. हेच ठीक राहील मला असं वाटते दिव्यासाठी, आहे ना.
हा, याच्यात नव्हते केले आपण मागच्या वेळेस, हार्ट शेप मध्ये केले होते.
हा, हार्ट शेप मध्ये केलत आणि हा एक घेतला होता ऍपलचा, तरी पण ध्रुवाचा नाच चालला होता म्हणून याच्यात केलत.
हा, मग आता आपण हा घेऊ मिक्स याचा. तर चॉकलेटच्या पण तुम्हाला, आपल्याला चॉकलेटची पण एक सिरीज सुरू करायची आहे. ज्यावेळेस केकचा आपण आले दाखवू ना, त्यावेळेस चॉकलेटचा पण एखाद्या वेळेस. आता आम्हाला असं होतं सगळ्या टाईपचे एक दिवसात एका ब्लॉगमध्ये ते नाही होणार कंटिन्यू, तर थोडं थोडं करू शेअर आता, कारण ब्लॉग तर रोजच बनवायचे आहेत आपल्याला, एक दिवसाचं नाही तर मग थोडं थोडं तुमच्यासोबत.
त्याच्यात पण ते म्हणतीन का ताई लोक म्हणतात कधी करता, नुसतं म्हणता करते करते न करत नाही.
नाही करणार आहे, करणार आहे.
<laughs> कधी करतेत काय माहिती.
चला मग आता अगोदर आपण फुलवाती पाहूयात, बघूयात. चॉकलेट पण पाहणार आहोत आपण, कारण ह्याला हे मोल्ड पाहणार ठेवून ठेवून आमचे सगळे खराब व्हायला लागले. आता याला आहे ना कोमट पाण्यामध्ये घालावं लागेल मला, तेव्हा हे स्वच्छ होतील चांगले.
रबर आहे ना हे, त्याच्यामुळं.
खूप छान चॉकलेट होतात हे, अगदी पॅक करून आपण. आता रक्षाबंधन पण जवळ येते, तर रक्षाबंधन आता आमच्या घरात नेमकं मटेरियल नाही, नाही तर अगोदरच तुम्हाला बनवून दाखवले असते.
चॉकलेटचा एक व्हिडिओ आहे आपला, पण तो जुना आहे, इतका जुना आहे ना, म्हणजे हा वर्षापूर्वीचा आहे, पण तो आता काही कुणाला सापडतोय का नाही ते सांगता येत नाही.
हा जुना आहे, वर्षापूर्वीचा आहे. त्याच्यामध्ये सगळ्या टाईपचे, बऱ्याच टाईपचे चॉकलेट दाखवलेले आहेत आम्ही.
तर हा, तर कसं होतं ना, आपण छोट्या छोट्या निरंजनीमध्ये वगैरे आपण ती फुलवाट ठेवीत असतो ही, त्याच्यामुळं गोलच बनवलेली कधी चांगली आहे. शेपमध्ये कसं निरंजनीमध्ये हे बसत नाही, त्याच्यामुळं हे करून पण काही उपयोग नाही याचा.
चल मी याला धुवून घेते.
आणि सिलिकॉनचे आपले मोल्ड आहेत ना, तर मग हे व्हायला बसले, जास्त गरम आणि जळायला बसले, त्याच्यामुळे मी चांगलं व्यवस्थित कोमट होऊ देणार आहे आणि मग करणार आहे.
हे पहा, या आईतच वातीचं पॅकेट आहे. तर घरी सुद्धा कापूस पिंजून पिंजून पूर्ण अशा पद्धतीच्या वाती घरी तयार करू शकतो. आणि थोडासा कुंकाचा घ्यायचा, बोट घ्यायचा आणि त्यांनी ही वात पूर्ण हे करायची.
आता नसल्यावर तर आपण करतोच घरामध्ये इमर्जन्सी, पण काही 20-30 रुपयाचं पॅकेट मिळतं मार्केटमध्ये, त्याच्यामुळे घरी शक्यतो करायला सगळेच कंटाळा करतात, आम्ही सुद्धा करतो.
तर इथं पहा आपल्या सगळ्या वाती तयार झालेल्या आहेत फुलवाती, आणि अर्धे वाटी तुपामध्ये इथं पाहू शकता किती बऱ्याचशा वाती तयार झालेल्या आहेत. आता याला आहे ना मी फ्रीजमध्ये ठेवते, फ्रीजरमध्ये ठेवलं तरी चालेल आणि याला स्टोअरसुद्धा आपल्याला फ्रीजमध्येच करावं लागतं. एक 15 ते 20 मिनिटांनंतर छान अशा हे सेट होणार आहेत. तर फ्रीजमध्ये ठेवून मी याला एक 20 मिनटं असंच ठेवणार आहे. त्यानंतर इथं पहा 20 मिनिटानंतर काढल्याच्या नंतर छान अशा आपल्या फुलवाती सेट झालेल्या आहेत आणि तुम्हाला काढून दाखवते मी मस्त अशा हार्ट शेपमध्ये आणि जो वाटेल तो शेप. आता तुम्ही म्हणाल ताई तुमच्याकडं मोल्ड आहे, तर याला मोल्डची पण काही गरज नाही. तुम्ही बॉटलची, आमची मध्येच लाईट पण गेली ती, बॉटलची जी झाकणं वगैरे असतात ना औषधाच्या मुलांची, तर त्याच्यामध्ये जरी केलं ना तरी पण चालतील. औषधाच्या बाटल्याचे झाकणं सगळ्यांकडेच असतात किंवा पाण्याच्या बॉटलचे झाकणं, तर ते केलं तरी चालेल, त्याच्यामध्ये सुद्धा छान होतात. पण आता ते तसं तुम्हाला एक एक वात करावा लागेल, तसं हे कसं पटकन तूप वितळलं की सगळं याच्यामध्ये टाकून दिलं की विषय संपला. तर बॉटलचे झाकणं जमा करून आहे ना एक 10-12 बॉटलचे झाकणं जमा करून त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. तर पहा इथं कसं किती छान आपल्या डिझायनर फुलवाती तयार झालेल्या आहेत, मस्त अगदी मार्केटमध्ये सुद्धा मिळणार नाही. आणि आजकाल पहा गिफ्टमध्ये चॉकलेट आल्याच्या नंतर त्याचे सुद्धा बॉक्स खूप छान छान असतात असे प्लास्टिकमध्ये, तर त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान छान अशा आकाराचा त्यांनी हे केलेलं असतं, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा वातीच्या फुलवाती, अशा टाईपच्या फुलवाती बनवू शकता. आणि याला मोल्डच लागन असं काही नाही आहे, कशामध्ये सुद्धा होतात, ह्या झाकणांमध्ये सुद्धा खूप छान होतात. तर आमच्याकडे मध्येच लाईट गेली होती, म्हणजे फुलवाती फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर एक 5 मिनिटातच लाईट गेली, त्याच्यामुळे ते इतकं काय अशा हार्ड सेट झालेलं नाही आहेत, पण तरी छान झालं. आता याला मी फ्रीजरमध्येच ठेवून देणार आहे, जेव्हा लागेल तेव्हा काढायचं. फ्रीजरमध्ये ठेवल्याच्या नंतर कशा त्या कायम अशा छान राहतील, त्याला काहीही होणार नाही, वितळणार वगैरे नाही. तसं आता वातावरण थंडच आहे, पण तरी पण कशाला रिस्क, फ्रीजरमध्ये ठेवून दिल्याच्या नंतर जसं लागेल तसं एक एक दोन दोन मी घेणार आहे. तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई दादा काकांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.